नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सर्वात आधी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नांदेडकर खूप उल्हासाने आनंदात आनंदाने हा दिवस साजरा करत आहेत आणि माझ्या मागे पाहू शकता या ठिकाणी khichdi वाटप करण्यात आलेली आहे. तीच khichdi कशा पद्धतीने बनवली जाते, त्याची रेसिपी काय आहे, त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
पाच किलो तेल,
आता ही किती किलोची khichdi बनवत आहोत आपण?
तीस किलो.
तीस किलो.
हो,
तेल किती घेतले? पाच किलो.
पाच किलो. हे तेजपत्ता आहे पन्नास ग्राम. हे आहे दालचिनी, इलायची, धने धने, हे जिरे आहेत पावशेर पाव किलो. हे कांदा आहे दोन किलो. कढीपत्ता आहे. हे हिरवी मिरची आहे चार किलो. हे कस्तुरी मेथी आहे पन्नास ग्राम. हे एव्हरेस्ट आहे दोनशे ग्राम. हा, हे मिरची आंबारी आहे शंभर ग्राम. हे हळद आहे दोनशे ग्राम. दोन किलो टमाटे आहेत. तीन किलो आलू आहेत.
आता हा मसाला शिजवण्यासाठी किती वेळ लागतो?
हे पाच मिनिटं लागतोय.
पाच मिनिट.
हो,
त्यामध्ये पाणी आता किती जाणार?
पाणी टाकणार दहा बकेट तीस किलोला.
आता या खिचडीमध्ये आपण किती बकेट पाणी टाकणार आहोत?
दहा बकेट.
दहा बकेट.
हो.
गरम आहे का ते?
गरम गरम.
अच्छा, लवकर फोडणी होण्यासाठी.
लवकर उकळी हो.
अच्छा, उकळी येण्यासाठी.
हो. हे एक किलो मीठ आहे, नमक.
आता काय काय राहिले त्यामध्ये टाकायचं?
आता काही नाही, तांदूळ टाकायचे फक्त.
अच्छा, तांदूळ कोणते वापरलेले?
हो. तांदूळ बी पी टी.
अच्छा,
हो.
आता फक्त फोडणी उकळी येण्याची वाट पाहायची.
हो हो.
आता उकळी आलेली आहे का?
हो, उकळी आलेली आहे.
आता तांदूळ टाकायचे.
तांदूळ टाकायचे आता. तीस किलो. तीस किलो कट्टा आहे.
अच्छा, याला दम वगैरे काय देणार का?
हो, दम द्यावा लागेल. एक कोथिंबीर आहे एक किलो.
आता याला दम द्यायचा आहे का?
हा, दम द्यायचा आता.
किती वेळ
पाच मिनिटं.
झाली आहे का आता khichdi?
हो, हे पा झाली khichdi एकदम टकाटक.
नमस्ते मामा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठले आहात?
मारुती शिंदे, अंतरगाव, तालुका नायगाव.
अच्छा, आणि मग हे तुम्ही आचार्याचं काम किती दिवस किती वर्षापासून करता?
दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून.
हो.
आता काय बनवत आहोत आपण?
आता khichdi बनवतात
किती किलोची आहे?
तीस किलोची. हे शिवजयंती आहे, त्याच्यामुळं महाप्रसाद म्हणून बनवत आहे.
अच्छा, तर सकाळपासून किती वेळेस किती किलो बनवलेली आहे khichdi?
तीन क्विंटल.
तीन क्विंटलची, जशी लागली तशी.
हो हो. नंबर एक khichdi.
आज शिवाजी महाराजच्या जन्मोत्सवानिमित्त आज हा शिवस्वराज्य प्रतिष्ठान नांदेडच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळपास जिल्ह्यामधून येथे सर्व समाज बांधव, संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दर्शनासाठी येथे येतात. त्या निमित्तानं आमच्या ग्रुपमार्फत ग्रामीण भागातून येणारी शिव बांधव यांची व्यवस्था करण्यासाठी आमच्या वतीने, आमच्या ग्रुपच्या वतीने नाश्त्याची खिचडी वाटपाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर आणि नवीन नवीन उपक्रम आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही आयोजित करतो. पुढे चालून आम्ही ग्रामीण भागातल्या लोकांना अडचणी येऊ नये म्हणून आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करणार आहोत आणि ग्रामीण भागातल्या लोकांची व्यवस्था व्हावी, संपूर्ण समाज बांधवाची व्यवस्था व्हावी म्हणून आमचे हे जे आमची जी ग्रुप आहे, आमच्या या ग्रुपमध्ये संपूर्ण जाती धर्माचे लोक आहेत. त्या निमित्तानं आम्ही सर्व समावेश हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या निमित्तानं मी संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील बांधवांना शिवजयंतीच्या शिवमहोत्सवाच्या शुभेच्छा देतो.